हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025, शालिवाहन शके 1946 संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 11:39 नंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. उत्तर रात्री 2:33 नंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. दुपारी 12:24 नंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 11:39 नंतर वणिजकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:27 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्यास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:14 पर्यंत असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:31 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवाहन शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामते क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे परिग योगे गरज करणीतायाम तृतीया शुभतिथो वीरगोत्रोत्पन्नम मी कडाप्पा मोमपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या निर्माल्याच्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:39 पर्यंतच असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 4, 7, 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4, 10, 11 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4, 7, 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 17, 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 5, 12, 13, 14, 20 आणि 24. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू सोडून, त्यांचे अवतार सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. पण या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे. जर आपण असे करत नसाल, मंदिरात पंडिताच्या माध्यमातून होतो अभिषेक, पण आपण घरी करत नसाल तर एक दिवस अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. अगर नाही केले आपण विसर्जन तर त्या अशा मूर्त्यांचा काही उपयोग होत नाही, ते आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही, त्यांच्यामध्ये प्राण नसतो मित्र, प्राण निघून जातो मित्रांनो. तेव्हा लक्षात घ्या आणि विचार करूनच हे कर्मकांड आपण करावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांग धारकास संपर्क साधावा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्त त्या विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे, त्यात काही कमतरता असल्यामुळे त्यामुळे त्या मुहूर्ताचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो. फळ आपल्याला फार क्वचित मिळाले तर मिळेल, अन्यथा मिळणार देखील नाही मित्रांनो. फक्त आपले समाधान होईल की आपण हा विधी केला म्हणून आणि आपला वेळ आणि पैसा वाया जाण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, कारण वार शनिवार आहे. दिनविशेष मित्रांनो, श्री गणेश जयंती आहे आणि ही गणेश जयंती सकाळी 11:39 नंतर म्हणजे 11:40 पासून सुरू होत आहे. तर यानंतरच आपल्याला गणेशाची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून करायची आहे.
हे लक्षात घ्या मित्रांनो. आता तो किती दिवसाचा गणपती बसवायचा आपल्याला ते आपण ठरवायचे, कारण ते पार्थिव गणेश आहे हा, याचे विसर्जन लवकर करावं लागते मित्रांनो. आणि सकाळी 9च्या आत आपल्याला 9 वाजेच्या आत हा गणपतीची मूर्ती घरी आणायची आहे, पण त्याचे दर्शन घ्यायचे नाही, त्यावर वस्त्र, कोरं वस्त्र टाकायचं आहे आपल्याला. पंडित येतील आणि त्यानंतर ते गणेशाच्या पूजेला सुरुवात करतील 11:40 नंतर, कारण राहुकाळ देखील सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या काळात देखील आपण करू नये. अर्थात तृतीयाच आहे ती, तृतीया असल्यामुळे तृतीयामध्ये तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करता येणार नाही, गणेश मूर्तीची स्थापना करता येणार नाही. केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही मित्रांनो, काही बाधा संकट पण येऊ शकतात मित्रांनो, सांगता येत नाही. कारण चतुर्थीला आपल्याला हे गणेश स्थापना करायचे पार्थिव गणेश मूर्तीचे, हे लक्षात घ्या मित्रांनो. उगीच काहीतरी धर्माचरण म्हणजे आपल्याच धर्माचे आपण अंधश्रद्धेप्रमाणे किंवा वेळ नाही किंवा काही नाही किंवा गुरुजींना वेळ नाही आपल्याला वेळ नाही म्हणून आपण ते तिथीच्या आधी सुरू होण्याआधीच आपल्याला प्राणप्रतिष्ठा करे, हे चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो, असे करू नका. विनायक चतुर्थी आहे, जे लोक भक्त गणेश भक्तगण या विनायक चतुर्थीचे व्रताचरण करत असेल त्यांनी अवश्य ते करावे. माझा व्हिडिओ असणार आहे स्वतंत्र, तोही आपण पाहू. नियमामध्ये राहून ही चतुर्थी आपल्याला करायची आहे. श्री गणेशाच्या नैवेद्यात मात्र तिळाचा लाडू असावा मित्रांनो, हा त्याचा मान सन्मान आहे मित्रांनो, हे महत्वाचं आहे. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. तेही पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, कुठेही करा, पण अपराह्न काळामध्ये करा, तरच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील, छोटा असो मोठा असो, तर आपण करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू सातत्य राहिले पाहिजे मित्रांनो. जर राहत नसेल तर खंडित झाले मध्येच तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवात करण्या अगोदर विचार करावा. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत हे मी सांगितलं आहे मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होईल, नंतर परत मार्गी होईल पहिल्यासारखा. मंगळ देखील 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री आहे, तो देखील पहिल्यासारखा मार्गी होईल या तारखेनंतर मित्रांनो. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला वक्री ग्रह कसे फळ देतील, तर आपल्या जन्मकुंडलीच्या संबंधित जसे हे ग्रह असतील त्याप्रमाणे ते आपल्याला स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी फळ देतील. ते कसे असणार आहे, शुभ असेल अशुभ असेल का मिश्र स्वरूपाचे असेल, हे ज्योतिषीच आपल्याला सांगू शकतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला जर जाणून घ्यायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन हे जाणून घ्यावे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य द्या आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा मित्रांनो. धन्यवाद. हरिओम शिवशंभो महादेव.